लोणावळा शहर उपाध्यक्ष BJP बापू अण्णा भेगडे हे लोणावळ्यात नवीन आमदार म्हणून यायलाच पाहिजे आणि सगळ्यांचा पाठिंबा त्यांच्या मागे आहे आणि सगळे लोणावळकरांनी मी पण त्यांच्या नवीन आमदार आपला नवीन हवा असा आहे तर सगळ्यांनी आपण त्यांना प्रोत्साहन देऊन त्यांना निवडून आणावे.
नाव शिल्पा नवनाथ साळवे. बापू भेगडे यांना तर आम्ही कधी बघितलेलंच नाही, तर पहिल्यांदा आमच्या इथं जिजामाता नगरमध्ये येणार आहे, तर खरोखरच खूप आनंद होत आहे.
तरी बापूसाहेब भेगडेंचं निशाणी आहे पिपाणी, 4 नंबरचं बटन दाबून बापूसाहेब भेगडेंना बहुमताने विजय करा अशी माझी नम्र विनंती आहे सर्वांना. बघा, लोणावळा शहरात एवढ्या दिवसानंतर कधीच काय नोकऱ्या उद्योगधंदे कुणाला भेटले नाही. मी तुम्हाला एवढं आश्वासन देतो की बापू भेगडे आपल्याला नोकऱ्या देतील. माझा आज ठाम विश्वास आहे. नोकऱ्या भेटल्या नाही त्या 6 महिन्यात आपल्या लोणावळा शहरात 100-200 तर तुमची चप्पल आणणं माझं गाल राहील, तरी माझ्यावर विश्वास ठेवा लोकांना, माझी ही नम्र विनंती आहे.
पायी फुफाटा रुतल काटा दिसल वाट तुझी, झोपून आशा चालत राहतू काढून टाक भीती.
आम्ही आता सध्या तुंगरातीत आहे आणि मी श्वेता शेखर वर्तक, राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार त्याची शहर अध्यक्ष आहे श्वेता शेखर वर्तक. आणि आता तुम्ही बघताय की महिलांचा उत्स्फूर्त प्रतिसाद प्रत्येक भागाभागात आहे आणि महिलांच्या चेहऱ्यावरती इतकं सुखाचं हे दिसत आहे, कारण का बापूसाहेबांचं विजनच तसं आहे की शिक्षणासाठी UPSC, MPSC, महिला सक्षमीकरण आणि महिलांना रोजगार मिळवून देणं. नुसतं साड्या 4 वर्षातनं 5 वर्षातनं एकदा देऊन होत नाही. महिलांना असं सक्षम करायला पाहिजे की त्यांनी स्वतः साड्या घेतल्या पाहिजेत, त्यांना कुणाकडनं साड्यांसाठी हात पसरायला नको आहे. आणि त्याच्यासाठी आम्ही बापूसाहेब भेगडे आमचे उमेदवार निवडून येणारच आहे आणि आम्ही भरघोस मतांनी लोणावळ्यातून निवडून आणणार.
पूर्वा हेमंत मुळे. मी पूर्वा हेमंत मुळे. आमची तशी काय ॲड सोशल मीडियावर एवढे रील्स आणि ॲड व्हायरल नाही आहे, तरी पण ही गर्दी बघताय फक्त बापू भेगडेंच्या प्रेमाखातर या बायका इथे जमा झालेल्या आहेत.
मावळ तालुका महिला अध्यक्ष काँग्रेस आहे. खरं तर ही गर्दी बघून असं वाटतं की आमचे बापूसाहेब आत्ताच निवडून आले. महिलांचा अतिशय रोजगार मिळवणं, महिलांचं जे अत्याचार होतात ते बापूसाहेब नक्कीच पार हे करतील. आणि बापूसाहेबांबद्दल सांगायचं म्हणलं तर मनमिळाऊ स्वभाव, अनेकांना मदत करणं, कुठल्याही महिलेला अत्याचार झालेला आहे त्यांना सहन होत नाहीये, रोजगार, महिलांना रोजगार देणं किंवा साड्या किंवा साड्यांमध्ये पैसे देऊन महिला ते खुश करत नाहीत. प्रत्यक्ष महिलांना ते देणारच आणि रोजगार हे देणारच. काही काही असे असतात की ते अंतर्गत पैसे वाटतात आणि पैसे वाटून आमच्या बापूसाहेबांची बदनामी करतात, हे चुकीचं आहे. आणि खरं सांगायचं म्हणजे महिला आमच्या अतिशय सक्षम आहेत. महिला कुठल्याही प्रकारे कुठल्याही ह्याच्यामध्ये आरी न जाता, कुठल्याही ह्याला बळी न पडता त्या बापूसाहेबांनाच विजयी करतील, हा आमचा हे आहे, निर्धार आहे.
पायी फुफाटा रुतल काटा, दिसल वाट तुझी. झोपून आशा चालत राहतू, काढून टाक भीती.
तेव्हा समस्त आंबेडकरी तरुण माझ्याशी संपर्क साधत आहेत आणि तेव्हा मी सर्वांना सांगत आहे की बापू अण्णा भेगडे हे आपले उमेदवार असतील आणि बौद्ध समाजाचे प्रतिनिधी म्हणून मी ग्वाही देतो की बापू अण्णा भेगडेंना बौद्ध युवक आणि बौद्ध समाज हा मतदान करणार आहे. जय भीम.
मी विनोद विष्णू होगले, लोणावळा. मावळच्या जनतेला एक कळकळीची विनंती करतो, एक संधी बापू अण्णांना द्या. मावळचा नवा विकासाचं वारं, बापू अण्णा भेगडे.
तर मित्रांनो, आता आमचे युवा कार्यकर्ते आणि सर्व समाजामध्ये काम करणारे विनोद भोगले यांनी कळकळीची विनंती केलेली सर्वांना की कोणत्याही परिस्थितीमध्ये बापू अण्णांना एक संधी द्या म्हणून.
आज बापूसाहेब भेगडे प्रचारासाठी लोणात आलेले आहेत. आपण पाहिलं असेल की लोकांकडून चांगला प्रतिसाद भेटत आहे आणि गावागावात त्यांचा चांगला जोरदार प्रचाराने लोक त्यांना आनंदाने लोक बोलवतात आणि त्यांचा सत्कार करतात आहे. आणि आज त्याच्यावरून असं आपल्या लक्षात येत आहे की लोणातून त्यांना जास्तीत जास्त मतं 5 ते 10 हजार मताने भरघोस मताने लोक निवडून देतील व लोणातून आम्ही त्यांना चांगले मतं देऊ अशी आम्हाला खात्री आहे. पुन्हा एकदा आम्ही जनतेला आवाहन करतो की येणाऱ्या 20 तारखेला आपण सर्वांनी 4 नंबरचं बटन पिपाणी दाबून भरघोस मतं आपण सर्वांनी द्यावं ही विनंती करतो.
आज लोणावळ्यामध्ये आपले मावळचे लोकप्रिय अपक्ष उमेदवार बापूसाहेब भेगडे यांना प्रचंड असा उत्स्फूर्त प्रतिसाद मिळत आहे. सर्व पक्षाचे कार्यकर्ते आणि सर्व नागरिक या रॅलीमध्ये सहभागी झालेले आणि मला वाटतं लोणावळ्यामध्ये देखील किती जरी पैशाचा वाटप केलं तरी ही लढाई म्हणजे धनशक्ती विरुद्ध जनशक्तीची आहे आणि जनशक्ती ही अपक्षांच्या मागे, त्याच्यामुळे हा विजय बापूसाहेब भेगडे यांचा निश्चितच आहे. आज लोणावळेकर हे सिद्ध करून दाखवतील, यात कुठली शंका नाही. आज सकाळपासून आपण बघतोय की या ठिकाणी अनेक कार्यकर्ते जोडले गेले. ज्या ज्या भागात जाऊ त्या त्या भागातले कार्यकर्ते आणि महिलांनी देखील उत्स्फूर्तपणे असं उमेदवारांचं स्वागत केलेलं आहे. त्याच्यामुळे बापूसाहेब भेगडे हे प्रचंड बहुमताने विजय होतील, कारण सर्व मावळवासियांना बदल पाहिजे आणि बदल हा नक्कीच होणार.
चालत राहा तू, काढून टाक भीती.